नमस्कार श्रोते हो, नर्मदे हर. कालचं होशंगाबादचं लॉज आणि मी एकूण जेव्हा वर्णन केलं, आपण विशेष करून जेव्हा एखाद्या अशा पवित्र कार्यात असतो किंवा तशा मनस्थितीत असतो, अशा वेळेला थोड्या जरी चुकीच्या वेव्ज असतील एखाद्या ठिकाणी तर त्या आपल्याला अजून प्रकर्षाने जाणवतात. तसं त्या लॉजमध्ये मला सातत्याने होत होतं आणि अगदी इथं राहू नये असं, पण इलाज नव्हता. आणि आता दुसऱ्या दिवसाची वाट बघत आम्ही शांत झोपलो. सकाळी लवकर उठल्यावर मला तर घाटावर स्नान करणं शक्य नव्हतं आणि पुढे प्रवास सगळ्या दिवसाचा असल्याने मी संध्याकडून गरम पाणी मागून घेतलं आणि तिथेच कशीबशी आंघोळ केली आणि मग घाटावर गेले. घाटावर वरच थांबले, कारण हा सेठना घाट खूपच पायऱ्या आहेत, खूप मोठा आहे, पण बऱ्याच पायऱ्या आहेत खाली उतरायला. आता अजून त्या उतरताना कुठे घसरून पडायचं निमित्त व्हायला नको, कारण आधीचा ब्रह्मांड घाट म्हणजे नारेश्वरसारखं एक सरळ वाळवंट होतं, तिथे पायऱ्या आणि कुठे उतरून जायचं नव्हतं. पण इथे मात्र खूप पायऱ्या होत्या, तर मी वरच थांबले. आणि आदल्या दिवशीप्रमाणे चंबू सगळ्यांच्या जवळ ते असायचे, कारण शंकरावर व्हायला पाणी घ्यायचं असायचं ते, तर मला घेऊन या, मी 1 2 4 अंगावर घेते खांद्यावरून, आणि मग उलेट्यांनी तसंच लॉजवर यायचं आणि नंतर पुढच्या प्रवासाकडे नाश्ता असायचा करायचा. तर असं ठरवलेलं होतं, त्याप्रमाणे केलं. बाकीच्यांनी स्नान केलं घाटावर आणि मला पाणी दिलं, ते खांद्यावरूनच स्नान करून तसेच घाटावरून आम्ही परत लॉजवर आलो, नाश्ता केला आणि आता ओंकारेश्वरला इथून प्रयाण, सगळे निघालो. आता महाराजांच्या मठात जायच्या आधी हा आमचा आता शेवटचा टप्पा, पण जायच्या त्या शेवटच्या टप्प्यावर वाटेत जे भोजन घ्यायचं होतं, जे संध्याने करून घेतलेलं होतं, तर ते इतकं म्हणजे ती जी जागा होती ती इतकी सुंदर होती, त्याचे काही फोटो आहेत ते तुम्ही बघालच. अशी रस्त्यावरच हायवेवर न थोडा तिथे मंदिर होतं, रोडला लागूनच म्हणायला हरकत नाही. चंद्रघंटा, आपण नवरात्रीच्या काळात रामविजयमध्ये देवीची 9 रूपं पाहिली होती, त्यातलं एक रूप चंद्रघंटा आहे, मला वाटतं तिसरं रूप मला वाटतं. तर त्या चंद्रघंटा देवीचं मंदिर होतं ते. तिथले पुजारी खूप छान होते स्वभावाने आणि तिथे लोकं उतरतातच परिक्रमेतली. तसं त्यांनी हां या बसा खा सांगितलं आणि मंदिराच्या आतच म्हणजे देवीचा गाभारा झाला की जेवढा मोठा खूप खूप मोठा हॉल होता तो मंडप, तर तिथेच त्यांनी बाजूला बसा खिडक्यांजवळ आणि जेव्हा सांगितलं.
आम्ही तिथे एक वर जिना होता एक जायला त्या देवळात, आतून अशी होती गॅलरी त्याला, तर त्या पायऱ्यांवर बसून आम्ही, मी आणि नीता जेवलो. संध्याने तिथे पंगत लावली. खूप उंच सिलिंग असलेल्या ह्या मंडपात सगळे फोटो होते रंगवलेले, त्या काही फ्रेम लावलेल्या, गोंदवलेकर महाराजांचा फोटो तिथे होता. नंतर देवीची मूर्ती तर अतिशय सुंदर होती. आणि त्या मंदिराच्या बाहेर तिथपर्यंत एक गोष्ट आमची अशी राहिली होती की आम्ही प्रत्येकाने आपापल्या नर्मदेकरता ओट्यात घेतल्याच होत्या साड्या वगैरे, पण एक साडी कॉमन म्हणजे ऐकतो आपण परिक्रमेत की नर्मदेला नेसवतात आणि असा कुठे संधी आणि प्रसंग आला तर नेसवता यावी म्हणून सगळ्यांच्या कॉन्ट्रीब्युशनमधनंच ती घेतलेली होती नर्मदेला नेसवायला. आणि काकांनी सांगितलं असलं काही करायचं नाही, तुम्ही कुठेही दान द्या, ते पाण्यात सोडून कशाला वाया घालवता. माझ्या मनात युक्तिवाद होता, कारण मी तेही ऐकलं होतं की आपण पाण्यात सोडल्या ओटी भरली ना तिची, तरी मुलं अशी गरीब ती असतात, ती उड्या टाकून ते घेतात, ते काही वाया जाणार नव्हतं. पण काकांचं एकदा नाही की नाही स्ट्रिक्ट म्हटल्यावर किती प्रत्येक ठिकाणी आपण त्यांना विरोध पण करणार, त्यामुळे ती साडी आमच्याबरोबर होती. आणि आता शेवट ठरलंच होतं ओंकारेश्वरला ती ठेवू काही करू असं, पण ह्या चंद्रघंटा मंदिरात जे होतं त्याच्या आत देवीचं मंदिर आणि बाहेर मंडपाच्या बाहेर अशा एक चौथऱ्यावर अजून दोन देवींची मंदिरं, त्यात नर्मदेचं मंदिर म्हणून होतं. मग त्यांना विचारलं की तुम्ही कुलूप उघडून द्याल का, छोटंसंच अगदी असं. तर ते म्हणाले हो देऊ. मग देशपांडे त्यांनी म्हटलं आपण इथेही ओटी भरूया, पुढचं आपल्याला काही खरं माहीत नाही आणि एकदम मठात जाऊ आपण ते. आणि मग आम्ही तिथे ती नर्मदा मैयाची म्हणून ओटी भरली. त्यांनी आम्हाला ग्रिलचं ते छोटंसं कवाड उघडून दिलं देवीच्या देवळाचं. तिथे आम्ही सगळं दिवा आरती कापूर सगळ्या गोष्टी केल्या, ओटी भरली, तयारच होती सगळी. आणि चंद्रघंटा मंदिरात त्यांनी आम्हाला सप्तशतीच्या पाठाचं पुस्तक काढून, आता मी तो विसरले, पण मी आणि स्मिता भाट आम्हाला त्यांनी आपणहून बोलवून काही मंत्र सांगितले की ना संसारात हे मंत्र बघा, हा देवीचा मंत्र आहे ना, हा घरातून बाहेर पडताना म्हटला तर कायम आपलं काम यशस्वी होतं. अजून हा पण काय माहीत तो मी तरी अजिबात म्हणजे नाही लक्षात ठेवू शकले. आणि ते त्या मंदिराच्या बाहेर गाय वासरू वगैरे सुद्धा होतं, त्यामुळे मला गाईलाही घालता आलं. एकूणच तिथलं भोजन सहभोजन खूप सुंदर झालं. आणि मग आम्ही तिथून परत निघालो. आणि त्या परतीच्या त्या शेवटच्या टप्प्यात लक्षात आलं की अगदी पहिल्या दिवशी यात्रेच्या आम्ही ज्या उज्जैनच्या हॉटेलला होतो, तर समय हॉटेल, तेव्हा पहिल्या दिवशी आम्ही बिसलरी बिसलरी म्हटलं होतं काकांना, आणि त्यांनी सगळ्यांना एक एक लिटर, म्हणजे त्यांच्या माहितीपत्रकात होतं रोज एक बिसलरी बॉटल मिळणार, पण प्रत्यक्षात त्या पहिल्या दिवशी त्यांनी दिली होती. आणि दुसऱ्या दिवसापासून वाटेत जे बोरवेलचे पंप असतात, जिथे आम्ही जेवायला थांबू असं ठिकाण असायचं की आणि तिथे पाण्याची सोय असायची, त्यातून तो त्यांचा एक अत्यंत जुना वापरलेला प्लास्टिकचा कॅन तो भरून घ्यायचा आणि आधी तिथे जेवताना सर्व करायचा आणि परत नव्याने भरून घ्यायचा, अशी त्यांची प्रथा होती. पण त्या ओघात दुसऱ्या दिवसानंतर आम्ही त्या मैयाच्या त्या सगळ्या अनुभूतीत किंवा असे रमलो की आम्हाला ते कुठे खटकलंच नाही. ते इथे शेवटच्या टप्प्याला त्यांनी जेव्हा तो आम्ही निघताना ते बोरपंप असा करून ते जेव्हा भरून घेतलं कॅन, तेव्हा पाहिलं की किती तो कॅन जुना दिसतोय नाही. म्हणजे मला वाटतं जसे आम्ही मुंबईकडे म्हणजे आता यात्रा संपत आली तसं परत बुद्धी कुठेतरी म्हणून परत समर्थ आठवले की काय निरूपणी ते सद्वृत्ती होते, स्थळ त्याग होता सवेची जाते, काय करू रे क्रिया घडेना, असं त्यांची ओळ मला आठवली की असं आम्हाला वाटायला लागलं की काय, पण थोडंसं तेव्हा तो कॅन खटकला. आणि असो, तिथून निघालो आणि आता ओंकारेश्वरला यायचं. ओंकारेश्वरला वेळेतच पोचलो, ते अंतर फार नव्हतं बहुधा, त्यामुळे संध्याकाळच्या आतच पोचल्यामुळे आम्ही संध्याकाळी परत घाटावर गेलो, म्हणजे ममलेश्वराच्या घाटावर. तिथे दिवे सोडायची इच्छा होती, मग ती आरती आणि दिवे तिथेच सोडले आणि फोटो घेतले. म्हणजे खोलीवर येऊन शेवट आरती करायची असते ती होणारच होती, पण आम्ही तिथे ती केली.
पावे ओ मैया जो दर गावे गावे भजत शिवानंद स्वामी ध्यावत हरिहर.
आणि मग त्या घाटावर छान अशा माळा वगैरे विकायला होत्या. सगळ्यांनी जवळजवळ आपल्या नातवंडांकरता छान छान माळा घेतल्या. त्या रात्री कढाई होती, म्हणजे जेव्हा परिक्रमा संपते तेव्हा त्या दिवशी शिरा बनवला जातो, त्याला कढाई म्हणतात. तर त्या मठाच्या आवारात जिथे आधीच्या वेळी बनवलं होतं जेवण तिथेच तिने कढाई बनवली होती. टेबल खुर्च्या लावल्या होत्या जेवायला बसायला आम्हाला. आणि मठात महाराजांना नैवेद्य दाखवायचा त्याचा. तर काकांनी माझ्या हातात वाट्या दिल्या की जा मठात जाऊन महाराजांच्या मंदिरात जाऊन नैवेद्य दाखवून याल का तुम्ही, आणि उघडा नेऊ नका हां. मग तो ओढणीत झाकून असा घेऊन मी गेले. महाराजांच्या पुढ्यात नैवेद्य ठेवला. त्या मठात महाराजांच्या उजव्या हाताला मैयाची मगरीवरची मूर्ती आहे. तुम्ही जर ओंकारेश्वरच्या इतकी अप्रतिम आहे ती, किती मनोहर आहे ते त्या दिवशी मला जाणवलं. आदल्या आधीही पाहिली होती पहिल्यांदा गेलो तेव्हा, तिलाही नैवेद्य दाखवला मी. आणि हे दोन्ही करून परत आले. आणि मग आम्ही ती कढाई घेतली आणि ती म्हणाली होती की हाच शिरा प्रत्येकाला कंटेनरमध्ये भरून ती घरी प्रसाद म्हणून देणार आहे. तिने बराच केलेला होता जेवण, शिवाय खीर केली होती, सुंदर जेवण होतं, प्रसादाचंच होतं ते. आणि अख्ख्या या प्रवासातनं म्हटलं तर शेवटचं परतीचं, कारण दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी उठून परत नदीवर स्नान करणार होतो, तेव्हा मग सगळे कॅन भरून जे नर्मदेचं पाणी घ्यायचं ते सर्व तो कार्यक्रम दुसऱ्या दिवशी होता आणि संकल्पाची पूर्ती होती. आणि मग आम्ही निघणार होतो इंदोरला जायला आणि तिथून लगेच ट्रेन होत्या दुपारी, त्यामुळे त्यावेळचं जेवण काकांनी स्किप केलं होतं, म्हणजे बनवून तिला घ्यायचं नव्हतं, नाही घ्यायचं नव्हतं, नाही पुरी भाजी होती पण ती ते पॅक देणार होती की पुढे केव्हा तुम्हाला हवं तेव्हा खा, दुपारी खा, ट्रेनमध्ये खा, अशा अर्थी संध्याकाळी खा, ट्रेनच्या प्रवासात एक वेळचं जेवण आम्ही देणार असं. त्यामुळे हे जेवण शेवटचं होतं ह्या प्रवासातलं सहभोजन महाराजांच्या मठात. ते खूपच अजून अजून ते छान वाटलं, गोड वाटलं प्रसाद तो सगळा. ते आम्ही जेवलो आणि मग झोपी गेलो. आता दुसरा दिवस, हे संकल्प समाप्तीचा दिवस, पण त्या तारखेचं अजून कुठे मी वेगळं वर्णन करायला जात नाही. की आम्ही त्याच दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर परत त्या ममलेश्वरच्या घाटावर गेलो, स्नान केलं, दिवे सोडले, आरती केली आणि समाप्ती म्हणजे सगळ्यांनी एकत्र मैयाची प्रार्थना केली की तू आमची यात्रा करवून घेतलीस, आमचं काही चुकलं माकलं असेल तर आम्हाला क्षमा कर, असं म्हणून आम्ही तिथून तिचे मनापासून आभार मानून निघालो.
तू सांग, आम्ही म्हणतो. म्हणजे वेगवेगळ्या लोक.
नाही सांग.
सांग तू, आम्ही हे नर्मदे माते,
हे नर्मदे माते, आम्ही इथूनच यात्रा सुरू करून तुझी
थांब, एक एक सांग. इथूनच यात्रा सुरू करून
परिक्रमा पूर्ण केली, ती तुझ्याच कृपेने पूर्ण झाली आहे.
तुझी परिक्रमा पूर्ण केली, तुझ्याच कृपेने पूर्ण झाली आहे.
आमच्या या परिक्रमेत काही चुकले असेल
आमच्या या परिक्रमेत काही चुकले असेल
तर तू आम्हाला माफ कर,
तू आम्हाला क्षमा कर,
क्षमा कर आणि परिक्रमा आमची यशस्वी झाली, तुझे असेच कृपाशीर्वाद
तुझे असेच कृपा
आमच्यावर राहू देत.
नर्मदे
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
आणि आता इंदोरला आलो. इंदोरला 56 भोगला जाऊन खाऊची खरेदी आणि मग सोबत ती पुरी भाजी आणि कढाईचं पॅक घेऊन परतीचा प्रवास सुरू व्हायचा होता. आता मला बरोबर नेलेला जो कमोड होता ते माझं ठरलं होतं की परतीच्या वेळी मी तो अशाच अशा ठिकाणी देणार जिथे असे यात्रेकरू येतात, राहतात, गैरसोय होऊ शकते. आणि मग कळलं होतं की इंदूरच्या मठात, जो गावातला मठ आहे शनी मंदिराजवळ, तिथे वर बांधकाम चालू होतं खोल्यांचं. तर ह्या ठिकाणी मी असं फोनवर विचारून घेतलं होतं आणि ते म्हणाले होते की तुम्ही देऊ शकता, ठेवू शकता. तर मग ते आणि अजूनही आम्हाला दर्शन घ्यायचं होतं महाराजांचं परत चाललं असताना. तर काकांना मी विचारलं, काका तुम्ही शेवटपर्यंत आहात ना आमच्याबरोबर? तर ते म्हणाले हो. पण मी वाटेत तुम्हाला म्हटलं मग असं करा, बस एक 10 मिनटं त्या मठाशी थांबवा आणि न्या. तर त्यांचा कुठला रूट बदलला की हे सगळीकडेच असं, म्हणजे त्यांचं चूक नाही की वेगळ्या कुठेतरी आत जायचं, परत तो गावातला रस्ता गल्ल्याबोळा, तर त्यांनी ठाम नकार दिला. मग मी म्हटलं रिक्षाने जाता येतं का? तर ते म्हणाले जाऊ शकता, मी तुम्हाला स्टेशनवर सोडतो आणि मग जा. तर मी म्हटलं मग 5-10 मिनटं काका थांबा ना, आम्ही फक्त मला काहीतरी द्यायचं आहे म्हणून आणि दर्शन घेऊन येतो. नाही म्हणाले. त्यांनी आम्हाला आणून सामानासकट प्लॅटफॉर्मवर सोडलं. गाडीला आमच्या अजून बराच वेळ होता आणि काका म्हणालेले गाडी सुटेपर्यंत आणि सामान चढेपर्यंत आम्ही नक्की थांबणार, म्हणजे व्हॉलंटियर किंवा मी, असं ते म्हणताना म्हणाले. असं त्यांनी म्हटल्यामुळेच केवळ अजून की मी म्हटलं एकटी रिक्षाने पटकन मठात जाऊन येते, कारण तिथून स्टेशनहून तो जवळ खूपच जवळ आहे मठ. तर महाराजांचा मठ गोंदवलेकर म्हटल्यावर स्मिताताई आणि देशपांडेताईंनाही यायचंच होतं माझ्याबरोबर, तिघी रिक्षातनं जाऊ. मग उरल्या विनयाताई आणि प्रभुदेसाईबाई, कारण बाकी सगळ्यांच्या ट्रेन्स वेगळ्या होत्या, पुण्याची ट्रेन वेगळी होती, अजून 1 तासाने सुटणारी. काका हे सगळं करून जाणार असं साधं गणित होतं मनात. म्हणजे त्या दुसऱ्या ज्या कल्याणच्या होत्या शैलाताई, त्यांची वहिनी वगैरे. तर म्हणून मग आम्ही तिघी रिक्षाने गेलो तिकडे. आम्हाला काही करून सरवटेंना भेटायचं होतं, त्या ज्यांनी आम्हाला मंडलेश्वरला मदत केली होती, कारण परत कधी आम्ही येणार इथे त्यांना भेटायला. असो, आम्ही तिकडे गेलो आणि असं झालं की काका विनयाताई आणि प्रभुदेसाईबाईंना स्टेशनवर सामानासकट, आमच्या सगळ्यांच्या सामानासकट 8 जणींच्या सोडून निघून गेले. आणि ती ट्रेनची वेळ लांबली 1 तास आणि त्या बाकीच्यांना सोडायला ते त्या दुसऱ्या कुठल्या प्लॅटफॉर्मवर गेले. आम्हाला खूप वाईट वाटलं की आम्ही त्यांना सगळं विचारून घेतलं होतं, मग आम्ही आलो तरी तुम्ही नक्की आहात ना सामान चढवेपर्यंत. तर त्यांनी तो विचारही नाही केला. त्यांच्या डोक्यात आता पुढची यात्रा दिसत होती आणि या दोघीजणी सामान, त्यांना जर ते सामान सोडून हलता येईना कुठेही, काही खाऊन घेऊ, काही करू, जरा चालू तर. आणि आम्ही पोचलो तिकडे, आमचं सामान आम्हाला चढवायला लागलं. या शेवटच्या 1-2 घटनांकरता काकांना जरूर भेटावं मुंबईला गेल्यावर असं मी ठरवलं होतं, पण काका मुंबईतच यायचे नव्हते. ती पुढची टूर कनेक्टेड त्याने घेतलेली होती आणि ती करून ते येईपर्यंत, यायच्या आधी मी USला जाणार होते अमेरिकेला मुलाकडे, माझं तिकीटही झालेलं होतं त्यामुळे, आणि हे डोक्याला लागलेलं होतं तो भाग वेगळाच, त्यामुळे तसंच ते टाके काढून घेऊन जायचं होतं USला.
असो, या सगळ्याच्यात तो निषेध नोंदवायचा मात्र काकांकडे राहून गेला आणि तो गेलाच. कारण मग मी पुढे 5 महिन्यांनी पुढच्या वर्षी 18 साली परत आले. कुठे जाणार काकांकडे विषय काढून उकरून काढायला. पण शेवट असं होतंच ना की मैयाने आम्हाला सुखरूप परत आणलं होतं. आणि खरं सांगायचं तर ओंकारेश्वरला आम्ही निघेपर्यंत असाही विचार चालला होता की मी फ्लाईटने जायचं का इंदूरहून, कारण आता मी ट्रेनमध्ये झोपणार कशी, मला डोकं टेकता येत नव्हतं. तेव्हा मला तिथे ओंकारेश्वर मठात कोणी सुचवलं होतं की इथे तू ड्रेसिंग करून घे, इथे डॉक्टर असतात. आणि ते मला शेगावचं माहीत होतं, म्हणून मी तेही प्रयत्न केला. त्या डॉक्टरकडनं छान ड्रेसिंग करून घेतलं होतं. तिथे गेलो तेही थोडं लांब होतं, काका नाराज होते, पण मी माझी मी रिक्षा करून गेले त्या डॉक्टरकडे आणि ड्रेसिंग करून आले मठातल्या डॉक्टरांकडे. आणि त्यामुळे मला थोडं आता सेफ वाटत होतं. त्यांनी स्वच्छ आणि नेटकं ड्रेसिंग केलेलं होतं, तर आता मी ट्रेनमध्ये तुमच्याच बरोबर येईन. पण अजून एक गोष्ट त्यामुळे घडली होती की मला सगळ्यांनी सांगायला लावलं होतं मुलाला की हे कळव तुझ्या बाबतीत काय झालं आहे ते, कारण स्टेशनवर आणायला येतील म्हणजे कोणी अशा ह्यानी. आणि ते कळवणं मला गरजेचं झालं, नाहीतर मी प्रतिज्ञा केली होती आणि मुंबईहून निघायलाच एकही फोन नात्यातल्या कोणालाही केला नव्हता, मुलालाही नाही, नवऱ्याला नाही, कुणालाही नाही. पण ती वेळ तिथे आली की त्यांच्या कानावर घालायला लागलं. अर्थात यात्रा संपल्या आणि अशा प्रकारे आम्ही परतीच्या गाडीत बसलो. आणि काही असो, यात्रा अत्यंत यशस्वीरित्या पूर्ण झाली. तेव्हा शेवट ही सगळी काकांच्यामुळेच झाली हे मला मानायलाच होतं, निर्विवाद सत्य होतं हे. आणि त्यांच्या आईजवळ मात्र मी रोज, आणि ते रोज आई, त्यांची आई माझी चौकशी करायची फोनवर, त्यामुळे त्यांना मी जाऊन भेटून यात्रा झाली म्हणून पाया पडून आले. आणि लगेच पुण्यात लेकीकडे जाऊन तिच्या मुलींबरोबर अजून तिच्या सगळ्या मैत्रिणी कुमारिकांना बोलवून कुमारिका पूजन केलं, भोजन वाण असं सर्व करून माझ्या यात्रेची समाप्ती केली. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.